तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Washim जिल्ह्यातील सोनाळा हा सर्वात मोठा प्रकल्प आहे. सध्या दोन तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली असून त्यामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने नदीकाठावरील नागरिक तसेच प्रकल्पालगतच्या गावांसाठी कोणतीही उपाययोजना केल्या जात नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकल्पामधून दुबळवेल आठ गाव पाणी पुरवठा व वनोजा चार गाव पाणी पुरवठा योजना कार्यान्वित आहे. परिसरातील सोनाळा, वाकापूर, हिरंगी, गोगरी, खेरडा, लाठी, येडशी, शेलूबाजार, तपोवन व इतर गावातील हजारो हेक्टर जमीन ही मायर मायनरच्या ओलिताखाली येते. सततच्या पावसाने प्रकल्पातील पाण्याची पातळी वाढली असून रात्रीला कोणताही कर्मचारी या ठिकाणी कार्यरत नसतो. तसेच प्रकल्पाच्या संरक्षण भिंतीवर कोणत्याही प्रकारची लाईटची व्यवस्था केलेली नाही. सद्यस्थितीत प्रकल्पातील पाण्याच्या विसर्गामुळे नदीलगतच्या गावांना पुराच्या पाण्याने वेढले आहे. परंतु प्रशासनाकडून नागरिकांसाठी कोणतीही आपत्कालीन उपाययोजना केल्या जात नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. M C N news मराठीकरिता दिगंबर आव्हाडे, मंगरुळपीर.
सोनाळा प्रकल्प हा वाशिम जिल्ह्यात सर्वात मोठा प्रकल्प असून आम्ही गावकरी या नात्यानं या सर्व प्रकल्पावर अ, भिस्त दिली असता एक- एकही कर्मचारी इथं आढळून आला- आला नाही व तसेच या जे आताची जे पावसाची जी स्थिती पाहता अ, प्रत्येक ठिकाणी कुठे बी पहा ढग ढगफुटी परिस्थिती अ, निर्माण झाली, अशी पाऊस पडत आहे. तरी जर असा जर पाऊस जर पडला तर संपूर्ण गावाला धोका असून हे गाव जे आहे हे संरक्षण भिंतीच्या खालीच वसलेलं असून तरीही सदर इथं कर्मचाऱ्याचा इथून आपल्याला हलगर्जीपणा दिसून येत आहे. तरी यावर अ, प्रशासकीय विभागाने अ, जे संबंधित कर्मचारी.